नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. नागपूर सोयाबीन बाजारभाव असेल, अकोला सोयाबीन बाजारभाव असेल, वाशिम सोयाबीन बाजारभाव असेल. आज महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. जालना असेल, वाशिम असेल, नागपूर असेल, लातूर असेल, अकोला असेल, या सर्वांचा विचार जर केला तर अकोला आणि लातूर या ठिकाणी 4600 4700 रुपये प्रति क्विंटलचा आजचा सोयाबीन मार्केट रेट आहे. आता जर आपण बघितलं तर सोयाबीन बाजारामध्ये अचानक मोठा बदल येण्याची शक्यता आहे. कारण का बघा, मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता आहे. पाऊस मोठ्या प्रमाणात झालेल्यामुळे शेतकऱ्यांच्या सोयाबीनचे प्रचंड नुकसान झाले आहे. याचा फटका शेतकरी वर्गाला मोठ्या प्रमाणात बसणार आहे. कारण जी काही पूर परिस्थिती आली आहे याच्यामुळे जी ऐन काढणीस आलेली सोयाबीन शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. यामुळे येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचे बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं, आपल्या परिसरामध्ये किती प्रमाणात नुकसान झालं आहे हे कमेंट करून सांगायला विसरू नका. महाराष्ट्रामध्ये सोयाबीनचे प्रचंड नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांना सरकारने लवकर आर्थिक मदत जाहीर करणे गरजेचं आहे. चला तर जाणून घेऊया. पहिलं मार्केट अकोला मार्केट 652 क्विंटल अवकाळी 4000 ते 4700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला शहरामध्ये सरासरी दर 40 ते 47 रुपये अकोला येथील सोयाबीनचा लेटेस्ट अपडेटेड रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे जालना मार्केट 450 क्विंटल अवकाळी 4000 ते 4560 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना येथील टॉप क्वालिटी सोयाबीनला सरासरी दर 40 ते 45.6 रुपये. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे यामध्ये बघा आपल्याला सांगता येईल बाजारभाव जो आहे अमरावती 642 क्विंटल अवकाळी 3600 ते 4450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर 36 ते 44.5 रुपये. अमरावती येथील टॉप क्वालिटी सोयाबीनचा लेटेस्ट अपडेट. दर्यापूर 438 क्विंटल अवकाळी 3400 ते 4450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. आजचा दर्यापूर येथील टॉप क्वालिटीचा बाजाराचा लेटेस्ट अपडेट 34 ते 44.5 रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांचा विचार जर केला तर सरासरी दर 40 ते 46 रुपयापर्यंत आहे. लातूर मार्केट 2498 क्विंटल अवकाळी 4200 ते 4600 रुपये प्रति क्विंटलचा आजचा soybean market rate. Soybean latest updated rate सर्वाधिक बाजारभाव 4700 रुपये अकोला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी बघा, गेवराई 4200, परतूर 4300, दर्यापूर 4400 4500, लोणार 4200, हिमायतनगर 2 4200, सेनगाव 4300, लांदोरा 4300, सिंदखेड राजा 4400, बाभुळगाव 4500 रुपये, देवणी 4500 रुपये, लोणार 4200 रुपये, दर्यापूर 4400, गेवराई 4200, मलकापूर 4400, मूर्तिजापूर 4400, हिंगोली 4300, चिखली 4200 रुपये प्रति क्विंटल, तुळजापूर 4200 रुपये, माजलगाव 4300, जळगाव 3800, लातूर 4500 रुपये, अकोला 4500 रुपये, जालना 4300 रुपये प्रति क्विंटल आजचा सोयाबीन मार्केट रेट. सोयाबीन मार्केटची लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट सर्वात आधी आपल्यापर्यंत पाहायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो.